श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंचे कमेंट होत्या की ताई व्हिडिओ का येत नाही, ताई कुठे गेलाय, ताई काय प्रॉब्लेम आहे. त्या सगळ्या ताईंचे मनापासून आभार मानते, कारण तुम्ही एवढ्या सगळ्या माझ्या व्हिडिओंचे वाट बघत होता, पण वेळेअभावी मी व्हिडिओ नाही बनवू शकले आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट्स होत्या, त्यांना रिप्लाय नाही देऊ शकले, त्यासाठी सगळ्यांची मी पहिल्यांदा माफी मागते. आता 8 ते 10 दिवस व्हिडिओ नव्हते, ठीक आहे, कारण असं झालं, तुम्हाला तर माहिती आहे माझा टेलरिंगचा व्यवसाय आहे आणि गावी सुट्टीला यायचं होतं आणि मुंबईमध्ये बऱ्याच ताई सुट्टीसाठी गावी जातात, त्यामुळे तो एवढा सीझन असतो ना, त्यावेळी व्हिडिओ बनवणे मला तर पॉसिबल नव्हतं. कितीही ठरवलं ना तरी व्हिडिओ बनवायचं पॉसिबलच व्हायचं नाही, कारण यूट्यूब संदर्भात जे काही विषय मांडायचे असतात ना त्याचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो आणि एवढा सगळा वेळ माझ्याकडे अजिबात नव्हता, त्यामुळे इच्छा असून सुद्धा व्हिडिओ बनवता येत नव्हते. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची माफी मागते. आणि आता तर काही मी माहेरी आलेली आहे, तुम्हाला माहीत आहे आपण माहेरी आलो की आपल्याला निवांत वेळ असतो, काही काम करायची इच्छा होत नाही. अगदी माझं तसंच झालं, आल्यानंतर थोडी तब्येतही खराब होती, त्यामुळे व्हिडिओ बनवले नाहीत. पण आता इथून पुढे मी व्यवस्थित व्हिडिओ बनवेन, तुम्हाला यूट्यूबच्या संदर्भात ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला मी कमेंट केलेला आहे की मी तुम्हाला नवीन यूट्यूब चॅनल चालू करून तो तुम्हाला दाखवणार आहे, या संदर्भात सगळी माहिती देणार आहे. मशीनच्या कामाचा एवढा व्याप वाढलेला की त्या वेळेला ना खरंच व्हिडिओ बनवणं मला खरंच पॉसिबल झालेलं नाही आहे. आणि त्यावेळेला बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई चॅनल चेक करा, ताई काही प्रॉब्लेम असतील तर सांगा. मी बऱ्याच ताईंच्या कमेंट वाचल्या, त्यावेळेला कमेंट वाचताना चॅनलसुद्धा चेक केलेत. पण ना मला अजूनही एका गोष्टीचं वाईट वाटतं की तुम्ही सगळे माझे व्हिडिओ व्यवस्थित बघता, मला म्हणजे छान छान कमेंट करता, मग तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे चेंजेस का करत नाही, याचंच सगळ्यात मला वाईट वाटतं. का तर मी नेहमी तुम्हाला काही गोष्टी सांगत असते, तुम्ही त्या व्यवस्थित ऐकत असता, फक्त तुमच्या चॅनलमध्ये तसे बदल केलेले नसतात. मग याला मी पण काही करू शकत नाही, कारण आता बऱ्याच ताईंचे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत, त्या संदर्भात असं सांगते की ठीक आहे, तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स आहे का तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये 3 महिन्यात 10 मिलियन व्ह्यूज येतील, त्यासाठी तुम्हाला कॉमेडी किंवा काहीतरी इंटरेस्टिंग वाटलं पाहिजे की लोक आवर्जून ते व्हिडिओ बघितले पाहिजे, असे शॉर्ट्स व्हिडिओ बनवा. नाहीतर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बनवू नका, लॉंग व्हिडिओ बनवा. आणि लॉंग व्हिडिओ बनवायचा आहे तर 3 मिनिटाच्या पुढे बनवायचा, 3 मिनिटाच्या आतील व्हिडिओ अजिबात यूट्यूबवर चालत नाही, मी आधीच सांगते. आता नवीन रूल आलेला आहे, 2-3 3 महिन्यापूर्वी की 3 मिनिटाच्या व्हिडिओचं वॉच टाईम काउंट होत नाही, मग तुम्ही केलेली मेहनत पूर्ण वाया जाणार. त्यामुळं प्लीज मी तुम्हाला आत्ताच सांगते की ज्या ताईंनी नवीन विषय घेतलेले आहेत, मी तसं तर तुम्हाला 2 विषय सांगितलेले आहेत YouTubeवर चालू शकतात, अजून 2-3 विषय आहेत ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. पण ना तुम्ही जो तुम्हाला स्वतःला आवडतो ना तो विषय घ्या. कारण मी ज्यावेळेला बऱ्याच ताईंना सांगते ना तुमचा चॅनेल नाही चालणार, तुमचा कंटेंट व्यवस्थित नाही, त्यावेळेला मला कमेंट केली जाते की मग ताई कोणता विषय टाकू. हे बघा, मी सांगणं आणि तुम्हाला जो आवडतो त्या विषयामध्ये YouTubeमध्ये येणं खूप फरक आहे. तुम्हाला जो विषय आवडतो ना YouTubeमध्ये त्या विषयावर तुम्ही व्हिडिओ बनवा, तुमचा चॅनल नक्की पुढे जाईल. आणि आता बराच वेळ, बऱ्याच ताईंच्याकडे बराच वेळ असेल, कारण मुलांना शाळेला सुट्टी लागलेली असते आणि हा मे महिना तर आपण भरपूर फ्री असतो, बरेच आपल्याला कामाचा व्यापसुद्धा कमी असतो. मग हीच तर संधी असते काहीतरी तुम्हाला यशस्वी काम करण्याचं. आता मी माझा चॅनल गेल्या वर्षी याच दिवसात ओपन केलेला आणि तुम्ही तर पाहिलंय. आता मला कदाचित पुढच्या महिन्यात दुसरं पेमेंट येईल, बघू आता काय होतंय. आणि तुम्हाला सांगायची गोष्ट अशी म्हणजे की ठीक आहे, माझे व्हिडिओ कंटिन्यू येत नव्हते, म्हणजे 8 दिवस तर 9 दिवस तर मी काही व्हिडिओ टाकले नव्हते. पण तुम्हाला माहिती आहे कसं झालं, माझे याच्या आधीचे व्हिडिओ एक दिवस आड करून यायचे किंवा डेली व्हिडिओ आहेत. त्याचा फायदा असा माझ्या चॅनेलला झाला की मी लास्टला जे 4-5 व्हिडिओ टाकलेत ना त्या व्हिडिओंच्या व्ह्यूज एवढ्या वाढल्या ना, जवळजवळ 17,000 24,000 अशा बाकीच्या व्हिडिओंच्या व्ह्यूज वाढल्या. त्यामुळे मला YouTubeवर व्हिडिओ टाकायची गरज पडली नाही. मी म्हटलं जाऊ दे, तिथे तरी व्ह्यूज वाढत आहेत, YouTube पुढे तिथले तरी व्हिडिओ पाठवत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे या 9 दिवसात ना मला YouTubeने एवढा सपोर्ट केलेला आहे, YouTubeने पण सपोर्ट केला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी पण सपोर्ट केला आहे. माझ्या ना पाठीमागचे व्हिडिओ होते ना ते एवढे जबरदस्त चाललेले आहेत ना की मला असं स्वप्नात सुद्धा वाटलं नाही की माझ्या पाठीमागच्या व्हिडिओना एवढ्या छान छान व्ह्यूज येतील. आणि तुम्ही तर बघितलंय बाकीच्या आत्ताच्या हल्लीचे 2-3 व्हिडिओ टाकले त्यांना सुद्धा चांगल्या व्ह्यूज आलेले आहेत. मग त्यामुळे ना मला खूप समाधान मिळालं की जाऊ दे, मी दुसरीकडे कुठंतरी माझं काम करत होते त्यावेळेला माझं YouTubeचं आपोआप व्ह्यूज वाढत होत्या. म्हणून मी सांगत असते तुम्हाला की तुम्ही तुमच्या आवडीचा विषय सांगा, लोकांना तो ना जास्तीत जास्त इंटरेस्टिंग वाटला पाहिजे. आता मी माझे बरेच व्हिडिओ टाकले, पण कोणता व्हिडिओ कधी चालेल हे मला सुद्धा माहिती नाहीये, कोणालाच माहिती नसतं. आता ते 2-3च व्हिडिओ घ्या ना, मला स्वप्नात सुद्धा वाटलं नाही की ते व्हिडिओ एवढे चालतील, पण ते एवढे व्हिडिओ चालले की मला दुसरे व्हिडिओ टाकायची गरजच पडली नाही. त्यामुळे माझं YouTubeचं अल्गोरिदम म्हणजे व्यवस्थित चाललेलं, त्यामुळे मी व्हिडिओ टाकले नाहीत. कारण मलाही वाटायचं, मी विचार केलेला अल्गोरिदम YouTubeचं कमी आलं तर आपल्याला व्हिडिओची गरज आहे, पण नाही, मला अशी साथ मिळाली ना की अल्गोरिदम माझं व्यवस्थितच चाललं आणि त्यामुळं व्हिडिओ काही टाकले नाहीत. पण आता तुम्हाला व्हिडिओ टाकून यूट्यूबच्या संदर्भात जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करेन. बऱ्याच ताईंना मला भेटायची इच्छा आहे, तर मी कराडला आहे, कराडमध्ये आहे. ज्यांना खरंच कराडच्या ज्या ताई आहेत तुम्हाला यूट्यूबच्या संदर्भात खरीच माहिती पाहिजे तर प्लीज तुम्ही मला भेटा. कारण कसं आहे, असं मोबाईलवरून तर मी सांगायचा प्रयत्न करते, पण भेटल्यानंतर पण तुम्हाला काही गोष्टी माहिती पडतील. आणि हे एक सांगू का, म्हणजे जरी तुम्ही मला भेटला तरी सगळं ना यूट्यूबचं यश हे तुमच्यावरच अवलंबून आहे. तुम्ही किती व्हिडिओ बनवताय, तुम्ही किती छान छान विषय यूट्यूबवर मांडताय, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. मला भेटला किंवा माझ्याशी बोलला की चॅनल मॉनिटाईज होईल किंवा तुम्हाला पेमेंट मिळेल असं काही नाही. फक्त काय हो, मी जे तुम्हाला व्हिडिओमधून ते सांगते ना ते प्रत्यक्षात सांगेन, एवढाच फरक आहे, बाकी काही सुद्धा नाहीये. तरी सुद्धा कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर सांगते. आणि कसं आहे, बऱ्याच म्हणजे ताईंच्या आजही अशी अवस्था आहे की महिन्यातून, 2 महिन्यातून, 15 दिवसातून, 8 दिवसातून व्हिडिओ टाकायचे चाललेत. मग कसे तुमचे व्हिडिओ पुढे जाणार आहेत? त्यामुळं प्लीज ताईंनो, आता मी तुम्हाला यूट्यूब चॅनल कसा चालू करायचा ते लास्टपर्यंत बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगणार आहेत. पण ज्या ताईंची आधी यूट्यूब चॅनल सुरुवात केले ना, प्लीज तुम्ही एक काम करा, ते एक दिवस आड करून तरी व्हिडिओ येऊ द्या आणि 5 मिनिटाच्या पुढे व्हिडिओ पाहिजेत. कारण अक्षरशः चॅनल चेक करताना मला खूप वाईट वाटतं की कसं सांगायचं प्रत्येक वेळी की तुमचा चॅनल सक्सेस नाही होणार, पण एकीकडनं असं वाटतं की तुमची सगळी मेहनत वाया जाईल. म्हणजे मलाच नक्की समजत नाही तुम्हाला नक्की काय सांगायचं. आणि यूट्यूब चॅनल चालू करायचा म्हटलं तर माझ्याकडे दुसरा मोबाईल पाहिजे, त्याची सुद्धा मला गरज आहे. आता मी बघते कसे ॲडजस्ट होत आहे, कारण या एका मोबाईलवर मी दुसरा चॅनल काढणं मला असं रिस्की वाटतंय, कारण मला एवढं पण माहिती नाही आहे. पण दुसऱ्या मोबाईलवर चॅनल काढून तुम्हाला व्यवस्थित मला दाखवता येईल, कारण या मोबाईलवर मला ते शूट करायचं आहे. बघू आता कसं पॉसिबल होतंय. आणि गावी आहे त्यामुळं वातावरण तुम्हाला तर माहीत आहे, गावी हवा भरपूर आहे आणि आवाजाचा जरा प्रॉब्लेम येऊ शकतो. प्लीज तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या, कारण माझ्याकडं माईक नाही आहे. मी प्रयत्न करेन एखादा चांगला माईक घ्यायचा. जर कोणाकडे एखादा चांगला माईक असेल ना तर प्लीज कमेंट करून सांगा की कोणता माईक घेऊ ते. आता यूट्यूबमध्ये पैसे आहेत का? तर हो, खरंच ताईंनो, यूट्यूबमध्ये चांगले पेमेंट आहे. पण हे कधी आहे, ज्या वेळेला आपल्याला चांगल्या व्ह्यूज येतील त्यावेळेला. कारण आता ज्या 4 ते 5 व्हिडिओंच्या व्ह्यूज चांगल्या वाढल्या ना, त्यावरून मला एक चांगला अनुभव आला की लोकांना जेवढे चांगले आपण लोकांच्या उपयोगाचे व्हिडिओ टाकू ना, तेवढा आपल्याला पण फायदा आहे आणि लोकांना पण. लोकांना कसा तर त्यांना काहीतरी माहिती मिळते आणि आपल्याला कसा तर आपल्याला यूट्यूबकडून आपण जी माहिती देतोय ना त्याच्या संदर्भात पैसे मिळत आहेत. खरंच यूट्यूबवर पैसे आहेत, पण सुरुवातीला तुम्ही पैसे कमवायच्या दृष्टिकोनातून यूट्यूबवर येऊ नका. तर फक्त ह्या विचार करा की मला काहीतरी शिकायचं आहे, असं समजून तुम्ही फक्त 6 महिने काम करा. कमीत कमी 3 महिने आणि जास्तीत जास्त 6 महिने फक्त ना सगळ्यांपासून लांब राहा थोडे दिवस. एकदा तुम्हाला यूट्यूबच्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या, एकदा सगळे विषय समजले ना, तर तुम्ही यूट्यूबमध्ये सक्सेस होणार. तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता मी स्वतः म्हणजे आता बघा पेमेंट चालू आहे, व्हिडिओ जरी उशिरा टाकले नाही टाकले तरी पाठीमागचे व्हिडिओ बघितले जातात, त्यामुळे पेमेंट वाढत जातं, त्यामुळं काहीच प्रश्न येत नाही. त्यामुळं तुम्हाला सांगते, फक्त 6 महिने थोडंसं प्रयत्न करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. बऱ्याच ताईंच्या बऱ्याच कमेंट आहेत आणि बऱ्याच यूट्यूबच्या संदर्भात अजूनही प्रश्न आहेत, तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला रिप्लाय द्यायचा नक्की प्रयत्न करेन किंवा व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि बघू उद्यापासून किंवा तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ यूट्यूबच्या संदर्भात देण्याचा प्रयत्न करेन. आणि नवीनही चॅनल लवकरच चालू करणार आहे, तो सुद्धा तुम्हाला कसं व्यवस्थित करायचं असतं त्या संदर्भात सुद्धा माहिती सांगेन. आणि प्लीज ज्या ताईंना तुमचा चॅनल चालणार नाही असं सांगितलं त्यांनी प्लीज रागवू नका. हे बघा, पुढे जाऊन तुमचं केलेली मेहनत वाया जाण्यापेक्षा आत्ताच तुम्हाला सावध केलंय. तुमची एक छोटी बहीण किंवा मोठी ताई म्हणून आहे असं समजून सांगते, एवढंच फक्त लक्षात घ्या. हा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण मला हेच बऱ्याच कमेंट होत्या व्हिडिओ काय येत नाही, ते सांगायसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला. श्री स्वामी समर्थ.